नमस्कार मंडळी, तर आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. आता आम्ही असो ना महार असो, महार सड्यार इलो, बघू शकता तुम्ही. तर आम्ही आता ना शोधतो की कोकणची जी बोलली जाते काळी मैना, तिका आम्ही शोधतो. आम्ही त्या सड्यार गेलो तडेव आमका भेटाक नाही. आता पण हडे इलो आम्ही पठारार, बघूया भेटतात की जांभळा खावसाठी म्हणजे जांभळणी खाली इलो, कारण की हे जांभळणी जांभळा कायम असतं, ही जांभळं नव धराक नाही हा. आणि चारा बोरा बघूया म्हटलं, चारा बोरा गावाक नाही ना, ती ही करवंदाव नाही. ते एक ठिकाणी इलो थंय आमकां थोडीशी दिसली म्हणून आम्ही थांबलो. तर एक सांगूचो गोष्ट म्हणजे जंगलतोडीमुळे ना जे आपले कोकणातले हे आहेत खाण्याच्या गोष्टी काही, ज्याच्यामुळे आपलं Kokan फेमस हा. काजू तर आता सगळ्यांनी बागच केले नाही, करवंदा म्हणा, चाराबोरा म्हणा, जांभळी म्हणा, ते आता खाऊक भेटणार नाही गोष्टी. आणि ते लोकांनी जंगल तोडीच्या ह्याच्यात ती झाडं सगळी ना तोडून टाकली आणि त्याच्यामुळे जी मजा होती पहिली, आम्ही जेव्हा पहिले इकडे कामाक वगैरे येऊ ना असे ह्या शिकायले, ते आम्ही वरसून बानगाट्यान चढताना असे ते आम्ही खायत खायत येऊ. पण आता आमका तर एक तास झालो शोधतो, आमका खंय आत्ता खंय भेटली आहेत गावली असत हा येऊ नाही, म्हणजे ही ती थंय वर होत पण ती
उंचावर.
काढूया. तर अशा प्रकारे हत ती विलुप्त होत चाललेली होती असे काही गोष्टी जे आपली Kokan chi Shan म्हणून ओळखली जाणारी काळी मैना, चाराबोरा. चाराबोरा तर आम्ही ती अक्कीची अक्की खाऊ अशी, नंतर ते बिया फेकून देऊ, फेकून देऊ म्हणजे ते धुवून ह्या करा. तिची काय टेस्ट होती ते वेगळीच होती. आजच्या व्हिडिओमध्ये आमचे मित्र सिद्धेश पोळ. तर आता आम्ही पुन्हा त्या दुसऱ्या पठारावर ह्याच्यावर जातो, बानगाटी ह्याच्यात आहे ते खळे. आता ह्या आमचा पठार आहे ना, पावसात पुरो भुईमुग केलो जाता आमचा, म्हणजे बोलायची पद्धत ती हे पुरो भुईमुग केलो जाता, शेती वगैरे. सड्यार जाऊचो रस्तो. जे रात्रीचे आमचे पार्टीचे व्हिडिओ बघतास ना आमचे तुम्ही, ती बघ ही जागा आमची हया येऊन आम्ही सड्यार पार्टी करतो, ती हयली पार्टी. त्या रस्त्यान येतलो, त्या रस्त्यान जातलो. रात्रीचा तुमका काय दिसणार नाही, म्हणून आता मी तुमका जरा दिवसाचो दाखवतोय आमच्या सड्यावरचे रस्ते. काजीची बाग धडे हे धनगरापैकी घेणार रे ना.
एक नंबर, एक नंबर. कसली धरली हा बघा करांदीन. स्टँड काढे हायतरच लाव. हयलो आम्ही शोधलं की सापडतं आणि कोकणची काळी मैना आमका सापडलेली असा. आता आम्ही पोटभर खातलो, आधी हयसर काढतलो, घरात घेऊन जातलो, धुतलो आणि खातलो. कारण ना हे रस्तो आहे, रस्त्याक ना गाडये चलत असतात, त्या गाड्यांची धूळ ही ह्याच्यावर बसत असतात. पण तसं काय फरक पडणार नाही, पोटातच जातले धूळ, आम्ही खातलो. तर पहिला करांद मी खाणार. ए ए मालवा वा रे चंडाळा. हे बघा, कोकणची काळी मैना म्हणून ओळखली जाते. थोडा आंबट हा, आंबट हा पण ओके. ह्या काढून बघूया. ते कच्चा होता म्हणून वाटतं ना माका, तर ह्या लागला आंबट. कोकणची काळी मैना, ह्याच्या धूळ बी बसलेली आहे, तरी पण मी खातलंय. हा गोडा.
बघू आपण पुढच्या प्लॉटमध्ये.
काय आला? नाही रे, गोड. कच्चा खाला असतला. सध्या आमच्या ना कच्चा लागला. कच्चा भेटला, कच्चा भेटला तर आंबटच लागतला. खायचा काय खा तुम्ही. बघ. भेटली, भेटली कोकणची काळी मैना. खयची खयची आंबट आहेत, खयची खयची गोड आहेत. तुम्ही बघा, मजा घ्यावा. तर आम्ही आता असे जातो सड्याच्या दिशेने, घराच्या दिशेक. ती गावली आमका, पण ना थोडीशी ती आंबट गावली. आंबट म्हणजे अजून 8 दिवसांनी लावू ना, की आमका किती गावतली. म्हणजे आम्ही ह्या रस्त्यान चलत फिरव कधी 2015, 16, 17च्या आसपास. आता 2025 चालू आहे, म्हणजे 5-8 वर्षापूर्वी. म्हणजे आम्ही रान तोडूक येऊ हडे. तर भाई काकांनी असायचे का, ह्या जंगल आम्ही तोडलेलं आहे. हडे बावडी, धनगरांची बावडी. लय मजा केली आम्ही, लय. त्या रस्त्याचं काम जेव्हा चालू होता ना, तर लय मजा केली आम्ही. आणि धनगरांची वाडो सगळे सडो. घरात, घरा, सडो नाही, घरा. ही सगळी कोणचे कोणचे काजी आहेत ना, हे सगळ्यांचे काजी आहेत, पण त्यांचं राखणदार हे धनगर. रोज रात्री फिरणार, फगा घालून घेऊन जाणार. मालक मेले करमन. काजी कसले धरले आहेत बघा.
तुमका काजू दाखवलं पण ना काजू ते जाव पण उन्हात म्हाका यायला. ते हर्षदचो JCB तुमका दाखवते. बोंडू कधी दिसत नाही तुमका. बोंडू दिसलो ना की तुमका दाखवतलंय मी. बोंडू म्हाका दिसणार नाही, माझ्या नजरेआड होतात. तर जाता जाता लक्ष पडलो माझो ह्याच्यावर, तर म्हटला या बघूया तरी टेस्ट करून. असत ह्याचे ह्या ह्याच्यावर ना असत, पण काय विषय हा की जरा असत ती वरती. कोकणची काळी मैना. ठीक आहे, टाकत ना अशी ना ठीक टाकत. हे घे. इधर आता मनशी बाबा एकटो एकटो खाता. चांगला रे बुडा <laughs> बुडा. <laughs> म्हाका आंबट लागला म्हणून तुका दिलो त्या. छे, खाली नाही न्ही, सगळी वरत एक दिसता म्हाका. अशी भरपूर ना घोसान गाव घोसान. 8 दिवसांनी येऊया, 8 दिवसांनी दुसरी व्हिडिओ टाकूया मग. मस्त मस्त. तुमका ना पानाची गंमत दाखवते. पानं ना तुमका एक गंमत दाखवते, चला. तर ह्या पानं ना तिची आम्ही ना पहिले काय बनवतो ते दाखवतो. आणि असं कोणी कोणी केला माका सांगा त्यांनी कमेंट करून. येईल थांबा. ए ना कोवळा त्याच्यामुळे जरा ना फोल्ड होणार नाही पटापट. तुझ्या कृपेने जायला शरे. हे ना असं बारीक झालं ना तर त्याचं चांगलं ह्या होता. हां, आत्ता होणार आहे पद्धतशीर. Tick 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 tick. तंबाखूची बिडी नाही हे बघा. हे असं दाबायचं, असं फोल्ड करायचं असं. कसा वाजता पद्धतशीर वाजता ना. <laughs> त्याच्यानं ह्या दाबान दाबान हे झाले. संपलो, दम संपलो माझं. तर हेका म्हणतात पेपारा. ह्या आम्ही पहिले अशी करंदा खाऊ आणि पेपारा बनवू. त्यांना कोवळा होता पान, एक जुना पानाची करून दाखवत तुमका. जून जून पान असतं ना, पण वाजता भारी बघा.
हे लहानपणीच्या आठवणी आमचे. ह्या पानाची करून ह्याची ना आवाज मोठो येतो, त्या पान मोठा जरा. या कवळाच आहेत सगळी. ह्या पान काढते दिसलो ते चोडीक दिसलो तुमका. तर अशा प्रकारे ह्याची ना आम्ही हे जुन्या आठवणी आहेत आमचे की ह्याच्या पानापासून काय पेपारी तयार करायची, पैसे बिना पैशाचे. ह्या पैसे माका ना पहिले माझे आजोबा ढोरार जायत तेव्हा माका ते करून देत होते, त्याच्यामुळे ती आठवण रवली. तर एक अजून पुन्हा एकदा करून दाखवते तुमका. हे ना ह्याचं पान मोठं असल्यामुळे ना ह्याचं होऊक होया व्यवस्थित, कारण का मगाशी ना तर भाजत होता. पण काही मैना दिसते दुरून, कोरोना होशील जाशील मरून. फेल, प्लॅन सक्सेसफुल नाही. मरू दे. कमेंट करून सगळ्यांनी सांगायचा की तुमका कसा वाटला ही जीवनशैली, कोकणी माणसाची जीवनशैली आहे. काय रे, तर ह्यो आमचो सोडो पावसात ना एक नंबर वाटता. मी पावसात तर व्हिडिओ बनवतलंच. तर काजी गावले ना, मी काजीच्या तुमका दाखवतो ना. ह्या का कसल्या झाडाचा ह्या? यो बघ, यो बघ काय, यो बघ कांडे चोर भेटलो माका. हे बोंडू आपण काय ना साप ह्या झालो. आणि मी तुमका खाऊन दाखवलं असतंय. एक हा झाडारा होय, ह्यो कच्चो झा रे.
हा, तो
हो बाबा, आम्ही काढतो, घेऊन नाही जाणार काल, फक्त व्हिडिओसाठी काढतो, नाही तर व्हिडिओ बघशात आणि माणसाची काजी चोरू गेलो. कारण का हे आमच्या गावातल्या वाल्याचेच काजी आहेत. हे बघ, ह्यो काजू हा. पण कच्चो अरे जरा ह्यो, हे काकारडो आहे ह्यो.
कच्चो.
हे बघा, एकाने कोणतरी सोय केलेली आहे.
काठी ठेवल्या ना.
बोंडू हा हो, पण बोंडू ना जरा ह्या झालो आहे, नरम पडलो.
काठी ठेवलेली आहे.
काठी ठेवलेली आहे, दोनच काठी आहे. हे बघ, लपवून ठेवलं ना, लपवून. आमच्या कोकणात म्हणतात ज्याची गाका त्याची फका, पण ही आमची गाका नाही हा. हे असं तर हो, पण तुला काय आलं माहिती आहे की हे बघा फक्का फक्का फक तुमका सोलून दाखवलं असतंय, पण आमची फका नाही, आमका कोणतरी फक फक आहे. त्याच्यामुळे बघूया जरा पुढे अजून गावले ना मग चांगलं बोंडो दाखवतंय. बघा असं इलय पुढे आणि माझी ह्याच्यावर नजर पडली आणि मग काय सिद्धान गाड्या जाग्यावर गाडी थांबवल्या.
हा हा, हे गोडा, हे असं लाल असलं ना आतून, हे बघा दिसतंय तुम्हाला, हे डीक पाडतो, असं लाल दिसलं ना आतून, हे बघा दिसतंय. अरे ना माझं फोकस तर हे गोडा क्वांटिटीमध्ये गावा घ्यायची काढू, पण काय होता एक गोड एक आंबट असल्यामुळे ना विषय होता. ह्या पण लालच हा. हा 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 सुख सुख म्हणजे नक्की काय असतं ते हे असतं कोकणातीला. तुम्ही लोक हायजेनिक पाहा काय ते धुवून खातालास असाच खाऊ खाया. आणि कोकणात एक सड्यावरतून खाली वर घेऊन गेलो, सगळी तुमची कॅलरी काय ती शुगर बिगर सगळी सरान जातली. कोकणात यावा सुका. घोस काढ ना ह्यो हक्कू चक्कू घडू काढ. पानांवर एवढी माती आहे, मी वर जाव. सिद्धेश पोळ आमचा, त्याका माहिती पडला मी व्हिडिओ काढते म्हणून तो माका स्पेशल ना ह्याच्यासाठी घेऊन येलो. मी पकडते ना, अरे अरे थांब, काटे लागतीत. अरे एक तर आधीच पाया घ्यायला लागला. हा सिद्धेश पोळ आमच्या अशा प्रकारे
वर खाली
देव तोडी नको, तोडी नको. आणि चार लोकांका खाऊक गावती ती नाही होती
हे पडत जास्त पिकली रे.
जास्त, त्याच्यामुळे ना वा आमच्या सिद्धेशने काढली. हे बघा अशी काय दिसतात आमची, हे आमची लाल परी आणि आमची काळी मैना.
घेऊन घरी.
तर 2 तास फिरल्यानंतर एवढे घोस माका बघ, म्हणजे असंच भरपूर तिकडे आहे ती बघा, घोसच्या घोस आहे हे बघा कोकणची काय. पण काय होता वरती चढाक जमत नाही, कारण का ना ह्या चढ ना चढलं असतं वर, उगाच पाय बी घसरत पाय बी मोडत, नको ते या करू नको, करू गेलो संकासूर झालो त्याचं नरकासूर, असं काही गोष्ट होऊ नको. कडे जाऊ जा. तर सिद्धेश बोललो ह्या सड्याक जाऊन येऊया. ह्यो सडो ना की तो केदो मोठो उतारा बघा, तुमका व्हिडिओ तसं दिसत नसत, पण जेव्हा हयसून गाडी घेऊन उतराची पायी येता आणि खालसून वर चढायची जेव्हा पायी येता चलत तेव्हा समजतं की खरं उतार केदो होतो. आणि हे आमचे आजचे सहकार्य, लहानपणापासूनचा मित्र माझा, लहानपणापासून जर आम्ही व्हिडिओ बनवलो असतो ना आज महिन्याक लाख रुपये घेतले असतो, एवढे कांड केले हो आम्ही दोघांनी. खडे खडे जाव, मासे पकडू, कुर्ले पकडू, कारण का ते ह्याच वेगळं होतं माहोल होतो. तेव्हा सायकलीन फिरव, आता गाडयेन फिरतो.
लय लय ह्यो दिसता तसो साधो नाही हा, लय सौदो हा. हे बघ, हे खडका ती बघा जुनी खडका. पहिले या खडकांवर बस आम्ही पेच पिऊ. ह्या रस्त्याचं काम चालू होतं तेव्हा. खड्याच्या वर इलो टापीक एकदम. पुढे इलो ना तर अजून आमका दिसली करंदा. तर माका सिद्धेश बोललो की थांब मी तुका ना पिशवी देतोय करून. ही जुगाडी पिशवी आता तुमका दाखवतोय कशी बनवता तो पिशवी. माका म्हणता तुका दाखवतोय नाही खावला. काटो काढू हो, काटो. हय होय हय पहिले लय घनदाट होता ना रे, शाप झाला होता. उन्हात तसा केला नाही, जंगल तोड झाल्यामुळे ना सिद्धेशने पिशवी बनवली ना. केवढी बनली आहे तो म्हणता मी आधी दाखवतोय नाही कशी बनवतात ती. तर त्यांनी असा काय तर या बनवलं ना, त्याच्यात मी टाकतंय सगळे एकत्र करून. म्हणजे कसं होय हातात घेऊन फिराक नको. थंय खाली वर ती बघ सिद्ध हे ती कारण ती बघ दिसतं हे का तीन चार नाही मेल्या वरद करंदा भेटली भरपूरच, पण ना वरवर असल्या हा उंचावरच वरवरच उंचावर. तर सिद्धान माका ह्या बनवून दिल्या. एका म्हणतात जुगाडी पिशी. असं चांगली हा गोड हा. बघावं तिकडे करवंदात करवंदा. मागाशी उगाशीच चुकीच्या याच्यावर होतो स्पॉटवर. हे बघा कोकणची काळी मैना दिसता तुमका. थांबा जरा, हो स्थिर राव, स्थिर आहे मग हो. हां अशी झाली ही बघा. मी जरा काढतंय, तुमका नंतर दाखवतंय, कारण की माझ्याकडे स्टॉक एवढोच आहे, जरा घरात घेऊन जाते. तर बघा तुम्ही ह्या काय गावला, कथक प्रश्नानंतर एवढे गावले दोन ह्या तिकडे खाली गेले काढूक. कसं आता सिद्धू तिकडे फोनवर बोलत राहिलं, नाही नाही ते काढू व्हिडिओ काढूक जमलो नाही. मी काय केलं पहिले काढून घेतले. ह्या दुसरा ह्या मी बनवलंय. वाट आई हो अजून पाय बी घसरलो ना माझे दात पडतले व्हिडिओच्या नादात, खाल्यासारखे वाटतेत करंदा. त्याच्यामुळे आमचा माणूस थोडे उभा फोनवर बोलत दिसलो. हवा लागणार याला पटकी, सावली तर अजिबात नाही होय. हा हे तुमका ना करंदा खाऊक सोपी वाटत असतली, पण आता त्याच्या मागचे परिश्रम तुमका सांगतोय मी आता खरी गोष्ट.
काय ना डोक्याक लागलो काटो. एक करंदा एवढी काढले जवळजवळ ना, ह्याच्यात नाही म्हटलं 20 असतील, ह्याच्यात 20 40-50 असतील. असंच करंदा भरपूर, पण काय विषय आहे ना की वरती वरती भरपूर आहेत. वरती असल्यामुळे ना काय होतं की आणि ऊन भरपूर लागतं इकडे. आणि आवशीन आता फोन लावून माझे जरा केलेली आहे धुलाई. मग म्हणतो अक्कला तुका दुपारचो 1:30 वाजलो आणि आता तू सड्यार मरतो तडे. त्याच्यामुळे म्हटलं आता मी घराक जाऊया गप. आज जरा आई घ्या दिला ना की ती खुश होतली. तरी झिलान 1:30 वाजेपर्यंत रवान काहीतरी केल्यान. तसं काय काय झेंडो लावूक नाही, पण गावलेली असत खास खाऊक जातले, धुतले आणि खातले, कारण का ही लय खाली होती तडे. तडे कसा एकदम जरा रस्तो आजूबाजूक, त्याच्यामुळे आजूबाजूक रस्तो असल्यामुळे तर धुवून खाऊ काही घराकडे ती बारकी होत ते खातलं. ह्यो काय येणार नाही बाबा वर. त्याच्यामुळे काजी आता वर जायचा होता मग सड्याक काजी दाखव तुमका परड्याच्या बागेत. तर म्हटलं तडे जाऊन उपयोग नाही, कारण का आता वाजले 1:30, हाऊस फोन करता गाडी घालता. तर अशा प्रकारे आजची व्हिडिओ हेच संपवतो आम्ही. एवढी असं. आणि तुम्ही म्हणशाल रानात माझे जो नवीन कपडे घालून काय करता, नवीन नाही जुनेच आहेत. मी गेले देवळात, दुर्गादेवीच्या आमच्या देवळात. देवळात जाऊन नंतर असेच प्लॅन ठरलो की की चल करंदा खाऊक जाऊया. मग बसलो देवळात बरेच वेळ, नंतर मग म्हटलं करंदा खाऊक जाऊया. करंदा म्हटलं तर येलो एवढे 2 तास फिरलो, पण हे बघा ह्या गावला बरा वाटला, कमी गावली, पोटभर खाल्लंय. पण खाली थोडी थोडी जायच्या ना चांगली होती, पण हात माझे खराब झाले, ते डीग लागान लागाना सगळे चिकट झाला, मोबाईलाक लागल्या, वारू सुटलं व्हायचं मला वाटला. त्याच्यामुळे ते खाली वाच खाले मी 10-15 तरी खाल्लंय बरीचशी, आणि गोड होती ती, म्हणून मी काढत रावले. जरा वर चढलंय तर डेअर तो देव ना हय लागलो काटो माका हय. आणि तुमका जेव्हा ही बाजारात गावतात तेव्हा तुम्ही ती 50 रुपयाचो वाटो तरी लावल्यान बिचाऱ्यांनी 20-30 रुपयान, तरी तुम्ही 10-20 रुपये कमी करून मागतास त्यांच्याकडे. तुमका लाजा वाटा गोय रे, कारण का काय मेहनत आहे ना ती त्याका माहिती असतं. काढून रानात येऊन ती काढून व्यवस्थित धुवून तुमका बाजारात आणून देतात. तुम्ही 20-30 रुपयाक मागता ही एवढंसं वाटतं. मेहनत अरे, कोणतरी काहीतरी करतो म्हणजे पोटाच्या पाण्यासाठी करत असतो. आणि आमच्या कोकणी माणसासाठी देवाची देणगी आहे आमच्या जे करून खाणार आहेत त्यांना ना, की कुठून ना कुठून काहीतरी हे असतं. काजूची झाडं म्हणा किंवा काजू विकतात, आपला खर्च चालवतात. तर तुम्ही असं नका करू की बाजारामध्ये असं काय विकायला आलं तर जे काय किमतीमध्ये असतील ना ते त्यांना द्या. कारण काय तुम्ही 10-20 रुपये कमी करणार, एखाद्या मॉलमध्ये असेल तर तुम्ही गुमाने घेणार ना 50-60 रुपयाला असेल तर. तर प्लीज जे काय असेल प्राईस 50 रुपये असेल, 40 रुपये असेल, तुमच्या त्या ह्याने त्यांना त्यांचं घर चालतं, त्याच्यामुळे पैसे कमी करू नका प्लीज, कृपा करून. कारण काय त्याच्यावर त्यांचं जीवन चालतं, त्याच्यावर त्यांचं सगळं घर चालत असतं, त्याच्यामुळे कमी करू नका प्लीज. काय असतात त्या द्या, सहकुशीन द्या. इकडे तुम्ही असं पार्टी करायला येतात, कोकणात सगळे बाहेरून येतात ते पार्टी करण्यासाठीच, एन्जॉय करण्यासाठी येतात. 10-20 रुपयाचं तोंड न बघता तुम्ही त्यांना ज्या काय जे कोण असतील विकायला बसतात किंवा बाजारात कुठे घेऊन बसतात त्यांना जे किंमत असेल त्या किमतीत द्या त्यांना, त्यांना पण बरं वाटेल, तुम्हाला पण खाल्यासारखं वाटेल. तर करा एन्जॉय. तर चला जाऊया आता घरी जाऊया, खूप वाजल्यात. औषधं दुसरं फोन यावच्या आधी घराक पोचावया. तुमका काय व्हिडिओ बघून मजा वाटेल, माका गाई खावचे लागतले. तर चला व्हिडिओ संपवूया. व्हिडिओ कशी वाटली मग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आठवण तुमका मी करून दिलाय. चला व्हिडिओ हेच संपवूया.
Big thank you for being here.
बहुत बहुत धन्यवाद.